हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण कृषी विभागामार्फत krushi sevak या पदाची जी परीक्षा घेण्यात आली होती जानेवारी महिन्यामध्ये, तर त्याच्या निकालाची आपण सर्वजण आतुरतेनं वाट पाहत होतो आणि अखेर आज तो निकाल प्रसिद्ध झालेला आहे, जाहीर झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, कुठं निकाल पाहायचा, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवकच्या तांत्रिक चाळीस प्रश्नांची तयारी करायची असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि आरोग्य सेवक तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. याच्यातून तांत्रिक चाळीस प्रश्नांची तुमची तयारी होऊन जाईल. तसंच आरोग्य सेवकची टेस्ट सिरीजसुद्धा उपलब्ध आहे. तर या ठिकाणी पहा, बारा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे आजचंच हे प्रसिद्धीपत्रक किंवा निवेदन आहे आणि कुणाचं आहे तर महाराष्ट्र शासन कृषी विभाग, विभागीय कृषी सहसंचालक पुणे विभाग. तर पुणे विभागाचा हा निकाल जाहीर झालेला आहे. पहा की पुणे विभागाच्या krushi sevak पदाच्या भरतीचा जाहिरात क्रमांक कृषी अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस अनुसरून दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तीन सत्रात व एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोन सत्रात I B P S संस्थेमार्फत विविध केंद्रांवर आयोजित ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. त्यानुसार सदर परीक्षेचा निकाल पत्र दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाले असून अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया नियुक्ती संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये असे आदेशित असल्याने प्राप्त निकाल आधारभूत धरून अनुसूचित क्षेत्राबाहेरील सर्वसाधारण गुण गुणांकन यादी कृषी dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. पहा, कुठे तुम्हाला निकाल पाहायचा आहे तर ही जी वेबसाईट आहे W W W dot Krishi dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला हा निकाल पाहायचा आहे. आणि माझ्याकडे ही पुणे विभागाच्या निकालाची पी डी एफ आहे. ही पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर vitthal joshi हे जे टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करा, तिथे मी ही पी डी एफ अपलोड केलेली आहे. तर ही पी डी एफ तुम्हाला vitthal joshi Telegram चॅनलवर मिळून जाईल. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि vitthal joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.